स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण तेवीस ते सत्तावीस एप्रिलपर्यंत घडलेल्या सर्व I am P चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्यासमोर आहे, ऑपरेशन चक्रव्यूह अभियान कोणत्या प्रकारच्या गुन्हेगारीशी संबंधित आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे सायबर गुन्हेगारी. या प्रश्नाचे I am P point आपल्यासमोर आहेत. ऑपरेशन चक्रव्यूह हा भारतातील केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजे सी बी आयद्वारे राबवला जाणारा एक महत्त्वपूर्ण सायबर गुन्हेगारी विरोधी अभियान आहे. या मोहिमेचा उद्देश आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्यरत सायबर गुन्हेगारी सिंडिकेट्स विरुद्ध कठोर कारवाई करणे हा आहे, जे विशेषतः डिजिटल अरेस्ट प्रकारच्या फसवणुकीत गुंतलेले आहेत. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न दुसरा, इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचे मुख्यालय कोणत्या देशात स्थापित केले जाणार आहे? योग्य उत्तर आहे भारत. इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सचे मुख्यालय भारताच्या मैसूर, कर्नाटक येथे स्थापित केले जाणार आहे. ही संस्था वाघ, सिंह, बिबट्या, हिमवाघ, पॅन्थर इत्यादी मोठ्या मांजरींच्या संरक्षणासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवण्यासाठी स्थापन केले जात आहे. तसेच जगातले सतरावे ॲथलीट पासपोर्ट व्यवस्थापन युनिट हे पण भारतामध्ये स्थापित केले जाणार आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तिसरा, जगातले पहिले पूर्णतः अक्षय ऊर्जेवर चालणारे शहर कोणते बनणार आहे? मोस्ट I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे अमरावती. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. आंध्र प्रदेशच्या अमरावतीला पूर्णतः अक्षय ऊर्जेवर चालणारे जगातले पहिले शहर बनवण्याचे उद्दिष्ट आहे. यासाठी दोन हजार सातशे मेगावॅट क्षमतेच्या सौर, पवन आणि जलविद्युत प्रकल्पांची योजना आखली गेली आहे. ऑप्शन जर पाहिले तर लखनौ. लखनौ, उत्तर प्रदेश येथे राजनाथ सिंग यांनी संसद खेल महाकुंभ दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केले आहे. खुलताबाद. खुलताबाद हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील औरंगजेबची कबर असलेले एक ठिकाण आहे. अलीकडेच महाराष्ट्रातील नेत्यांनी खुलताबादचे नामकरण रत्नापूर करण्याची मागणी केली आहे. आणि दिल्ली. दिल्ली येथे भारतीय नौसेनेने मेघायन पंचवीसच्या तिसऱ्या संस्करणाचे आयोजन केले आहे. तसेच दिल्ली येथे रक्षा साहित्य महोत्सव कलम आणि कवच टू पॉईंट ओचे पण आयोजन करण्यात आले होते. क्लिअर? चौथा प्रश्न आहे, पृथ्वी दिवस दरवर्षी बावीस एप्रिल रोजी साजरा केला जातो. यंदा दोन हजार पंचवीसची या दिवसाची थीम काय आहे? राईट अँसर is आपली ऊर्जा आपला ग्रह, म्हणजे our power our planet ही दोन हजार पंचवीसची थीम आहे आणि प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक ही दोन हजार चोवीसची थीम होती. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रश्न पाचवा, कोणत्या केंद्रीय मंत्र्याला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारा यंग ग्लोबल लीडर दोन हजार पंचवीस म्हणून नामित करण्यात आले आहे?
योग्य उत्तर आहे राममोहन नायडू. केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू यांना वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारा यंग ग्लोबल लीडर दोन हजार पंचवीस म्हणून नॉमिनेट करण्यात आले आहे. राममोहन नायडू हे आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम मतदारसंघातून खासदार असून इतिहासातील सर्वात युवा केंद्रीय मंत्री आहेत. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सहावा, आतंकवाद्यांनी जम्मू काश्मीरच्या कोणत्या ठिकाणी भारतीय पर्यटकांवर हल्ला केला, ज्यामध्ये सव्वीस भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला? योग्य उत्तर आहे पहलगाम. पहलगाम हे हिल स्टेशन अनंतनाग या जिल्ह्यात आहे. इथेच या आपल्या भारतीय पर्यटकांवर हल्ला केला, ज्यामध्ये आपल्या सव्वीस भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला आणि उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा. Okay, clear. सातवा प्रश्न आहे, भारताने आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघ म्हणजे I T यूच्या संचालक पदासाठी भारतीय उमेदवार म्हणून कोणाची निवड केली आहे? योग्य उत्तर आहे यम रेवती. यम रेवती यांची आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघाच्या संचालक पदासाठी भारतीय उमेदवार म्हणून निवड करण्यात आली आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा, भारत सरकारने कोणत्या देशासोबत सिंधू जल करार स्थगित करण्याची घोषणा केली आहे? Most most I M P प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर आहे पाकिस्तान. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू. भारताने पाकिस्तानसोबत असलेला सिंधू जल करार स्थगित करण्याची घोषणा केली आहे. पहलगाम आतंकवादी हल्ल्यानंतर भारताने हा निर्णय घेतला आहे. सिंधू जल कराराबद्दल जर पाहिलं तर सिंधू जल करार हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील एक ऐतिहासिक करार आहे, जो एकोणवीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी कराची येथे करण्यात आला होता. हा करार भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे राष्ट्रपती अयूब खान यांनी केला. या करारामध्ये जागतिक बँकेची मध्यस्थी होती. सिंधू नदी प्रणालीमध्ये प्रमुख सहा नद्या आहेत: सिंधू, झेलम, चिनाब, रावी, सतलज आणि व्यास. या कराराअंतर्गत वीस टक्के पाण्याचा अधिकार हा भारताला तर ऐंशी टक्के पाण्याचा अधिकार हा पाकिस्तानला देण्यात आला आहे. सिंधू नदीचा उगम हा मानसरोवर झील तिब्बत येथे होतो. ही नदी अरबी समुद्राला मिळते. सिंधू नदी भारतात लडाख डेमचोक येथून प्रवेश करते. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न नववा, लोकप्रशासनामध्ये उत्कृष्टतेसाठी नवाचार श्रेणीमध्ये प्रधानमंत्री पुरस्कार कोणी पटकावला आहे? Right answer is Poshan tracker application. Poshan tracker application हे महिला व बाल विकास मंत्रालयाद्वारे विकसित करण्यात आले आहे. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनबद्दल जर पाहिलं तर हे एक मोबाईल आधारित डिजिटल ॲप्लिकेशन आहे, जे अंगणवाडी कार्यकर्त्यांना पोषण आणि बालसेवा वितरणाच्या वास्तविक वेळेतील डेटा संकलनाची सुविधा प्रदान करते. या ॲप्लिकेशनाद्वारे दहा कोटी अधिक लाभार्थी आणि चौदा लाखाहून अधिक अंगणवाडी केंद्र जोडली गेली आहेत. हे ॲप्लिकेशन दैनिक आहार संबंधी माहिती, स्वास्थ्य व फिटनेस आणि जीवनशैली सुधारण्यास मदत करते. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दहावा, अमेरिकेचे उपराष्ट्रपती कोण आहेत ज्यांना भारताच्या यात्रेवर असताना दिल्ली येथे गार्ड ऑफ ऑनरने सन्मानित करण्यात आले?
योग्य उत्तर आहे जे डी वान्स. अमेरिकेचे उपराष्ट्रपती जे डी वान्स हे नुकतेच भारताच्या यात्रेवर आले होते. यांना दिल्ली येथे गार्ड ऑफ ऑनरने सन्मानित करण्यात आले. ऑप्शन जर पाहिले तर मार्क कार्नी. मार्क कार्नी हे कॅनडाचे पंतप्रधान आहेत. ड्युरो मॅक्यूट. ड्युरो मॅक्यूट हे सर्बियाचे नवे पंतप्रधान बनले आहेत. आणि मायकल मार्टिन. मायकल मार्टिन हे आयर्लंडचे सर्वात युवा प्रधानमंत्री आहेत. क्लिअर? अकरावा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी पिंक ई रिक्षा योजनेची सुरुवात केली आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू. महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी पिंक ई रिक्षा योजनेची सुरुवात केली आहे. ही योजना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुणे येथे सुरू करण्यात आली आहे. या उपक्रमाअंतर्गत राज्यातील आठ जिल्ह्यांमध्ये दहा हजार पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक तीन चाकी रिक्षा महिलांना वितरित करण्यात आल्या आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे असून राज्य सरकारने प्रत्येक ई रिक्षासाठी वीस टक्के अनुदान देण्याची तरतूद केली आहे, ज्यामुळे महिलांना व्यवसाय सुरू करण्यास आर्थिक मदत मिळते. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी महिला व बाल कल्याण विभाग जबाबदार असून किनेटिक ग्रीन एनर्जी कंपनी या उपक्रमाची भागीदार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न बारावा, यू पी एस सी म्हणजे सिव्हिल सेवा परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये प्रथम क्रमांक कोणी पटकावला आहे? Right answer is Shakti Dubey. U पीच्या शक्ती दुबेने सिव्हिल सेवा परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर दुसरा क्रमांक हा हर्षिता गोयलने पटकावला आणि तिसरा क्रमांक पुण्याच्या आर्चित पराग डोंगरेने पटकावला आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तेरावा, कोणते राज्य अथवा केंद्रशासित प्रदेशामध्ये भारतीय सेनाने ऑपरेशन टिक्का अंतर्गत घुसखोरीला उधळून लावले? योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर. भारतीय सेनाने जम्मू काश्मीर येथे ऑपरेशन टिक्का अंतर्गत घुसखोरीला उधळून लावले. ऑप्शन जर पाहिले तर दिल्ली. दिल्ली येथे गृहमंत्री अमित शहा यांनी भारताच्या पहिल्या एकात्मिक लिव्हर हॅबिलिटेशन सेंटर लिहाबचे उद्घाटन केले. तसेच हिल्ड म्हणजे Healthy Liver Education and Alcohol Associated Liver Disease Prevention या राष्ट्रव्यापी उपक्रमाची घोषणाही केली. तामिळनाडू. तामिळनाडू राज्य सरकारने पारंपरिक कारागिरांच्या विकासासाठी कलइग्नर कॅविनाई थिट्टम योजना सुरू केली आहे. आणि बिहार. बिहार पटना येथे भारतीय वायुसेनाने अठराशे सत्तावन्नचे नायक असलेले बाबू कुंवर सिंगला श्रद्धांजली देण्यासाठी एका एअर शोचे आयोजन केले होते. ओके, पुढे जाऊया. प्रश्न चौदावा, कोणत्या राज्याने डी पी एस फ्लेमिंगो सरोवराला संरक्षित राखीव क्षेत्र म्हणून घोषित केले आहे?
योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याने डी पी एस फ्लेमिंगो सरोवराला संरक्षित राखीव क्षेत्र म्हणून घोषित केले आहे. ही घोषणा महाराष्ट्र राज्य वन्यजीव मंडळाने एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये केली, ज्याचे अध्यक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे होते. या निर्णयामुळे नवी मुंबईतील या तीस एकराच्या आर्द्रभूमीला अधिकृत संरक्षण मिळाले आहे, जे ठाणे क्रीक अभयारण्याशी जोडलेले पहिले उप आर्द्रभूमी क्षेत्र आहे. क्लिअर? पंधरावा प्रश्न आहे, World Press Photo of the Year दोन हजार पंचवीसचा पुरस्कार कोणी जिंकला आहे? योग्य उत्तर आहे समर अबू एलॉफ. फिलिस्तीनी फोटोग्राफर समर अबू एलॉफने World Press Photo of the Year दोन हजार पंचवीसचा पुरस्कार जिंकला आहे. त्याने इस्रायली हल्ल्यात गाझापट्टीतील दोन्ही हात गमावलेल्या एका नऊ वर्षाच्या मुलाचा फोटो चित्रित केला होता, त्यामुळे त्याला हा अवॉर्ड देण्यात आला आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न सोळावा, जगातली पहिली ह्युमनॉइड रोबोट हाफ मॅरेथॉनचे आयोजन कोणत्या देशाने केले? योग्य उत्तर आहे चीन. जगातल्या पहिल्या ह्युमनॉइड रोबोट हाफ मॅरेथॉनचे आयोजन चीनच्या बीजिंग शहरात करण्यात आले होते. ह्युमनॉइड रोबोट म्हणजे मानवी व्यवहाराची कॉपी करणे, चालणे, फिरणे, बोलणे, हावभाव, मानवी शरीररचना असा डिझाईन केलेला एक रोबोट आहे. तसेच चीन हा थोरियम मोल्टेन साल्ट परमाणू रिएक्टरची सुरुवात करणारा जगातला पहिला देश बनला आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न सतरावा, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील कोणता जिल्हा हा सर्वात उष्ण जिल्हा बनला आहे? योग्य उत्तर आहे चंद्रपूर. चंद्रपूर हा महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील सर्वात उष्ण जिल्हा बनला आहे. चंद्रपूरचे तापमान पंचेचाळीस पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस आहे. तर दोन नंबरवर नागपूर, तीन नंबरवर अकोला आणि चार नंबरवर अमरावती आहे. ओके, नंतरचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न अठरावा, सौदी अरब ग्रांड प्रिक्स दोन हजार पंचवीस कोणी जिंकली आहे? योग्य उत्तर आहे ऑस्कर पियास्ट्री. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Thanks for watching.